सर्व विद्यार्थ्यांचं भूगोल विषयाच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पाठ क्रमांक 6 नैसर्गिक प्रदेश सुरू केलेला होता आणि तेथील ॲक्टिव्हिटी पाहिलेल्या होत्या, भौगोलिक स्पष्टीकरण पाहिलेलं होतं. आज आपण या व्हिडिओमध्ये नैसर्गिक प्रदेश, त्यांचे स्थान व प्रदेश, हवामान, नैसर्गिक वनस्पती, प्राणीजीवन आणि मानवी जीवन यांचा अभ्यास पाहणार आहोत. आता सर्वप्रथम आपण पान क्रमांक 32 आणि 33 वर असणारा हा तक्ता अभ्यासणार आहोत की ज्यामध्ये टुंड्रा प्रदेश, तैगा प्रदेश, गवताळ प्रदेश, स्टेप्स व प्रेरी, उष्ण काळ वाळवंटी प्रदेश, गवताळ प्रदेश सुदान आणि विषुववृत्तीय प्रदेश या एकूण 6 प्रदेशांची सर्व माहिती या तक्त्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता सर्वप्रथम आपण बघूया टुंड्रा प्रदेश. टुंड्रा प्रदेशाचा जर नकाशा आपण बघितला तर उत्तर गोलार्धामध्ये अति उत्तरेकडचा भाग जो आहे, जो काळ्या रंगाने दर्शवलेला आहे, तो आहे टुंड्रा प्रदेश. त्याचं स्थान जे आहे ते 65 अंश ते 90 अंश उत्तर अक्षवृत्ताच्या दरम्यान आहे. ग्रीनलँड, उत्तर कॅनडा, उत्तर युरोप आणि उत्तर आशिया यांचा भाग इथं येतो. आता येथील हवामान आहे ते अतिशय थंड हवामान आहे. येथील नैसर्गिक वनस्पती अल्पकाळ टिकणारे वनस्पती आहे, छोटी झुडपे, खुरटे गवत, फुले, शेवाळ, दगडफूल इत्यादी इथं आहेत. आणि येथील प्राणीजीवन जे आहे ते प्राणीजीवनामध्ये कॅरेबू, रेनडियर, ध्रुवीय अस्वल, कोल्हा, सील मासे व वॉलरस मासे इत्यादी मऊ व दाट केस असलेले प्राणी. आणि मानवी जीवन शिकार व मासेमारी, कातड्यांचे तंबू म्हणजे ट्युपिक त्याला म्हटलं जातं व इग्लू घरे, स्लेज गाडीचा वापर हे ते मानवी जीवनामध्ये केला जातो. आणि लोकसंख्या येथील अतिशय विरळ, उदाहरणार्थ आहे. आणि या ठिकाणी जे राहणारे लोक आहेत ते एस्किमो लोक आहेत, त्या लोकांना एस्किमो लोक असं म्हटलं जातं. आता त्यानंतर दुसरा आहे तो म्हणजे तैगा प्रदेश. तैगा प्रदेश जो आहे तो उत्तरेकडून थोडंसं दक्षिणेकडच्या बाजूला जर आलं तर उत्तर गोलार्धामध्येच हा भाग येतोय आणि तो गडद केलेला भाग तिथं दिसतोय बघा. 55 अंश ते 65 अंश उत्तर अक्षवृत्ताच्या दरम्यान हा सगळा भाग येतोय. आणि येथील उन्हाळ्यात पाऊस आणि हिवाळ्यात हिमवृष्टी हे येथील हवामानाचं वैशिष्ट्य आहे. येथील वनस्पतींमध्ये सूचीपर्णी वने, झाडांची पाने अरुंद व टोकदार आणि फांद्या जमिनीकडे झुकलेल्या असतात. लाकूड मऊ व हलके असते. उदाहरणार्थ स्प्रूस, फर, पाईन, रेडवूड इत्यादी झाडं इथं आढळतात. येथील प्राणीजीवनामध्ये अंगावर दाट व मऊ केस असलेले प्राणी इथं आढळून येतात. कॅरेबू, एल्क, आर्मिन, त्याचबरोबर बीव्हर, सिल्वर फॉक्स, मिंक, अस्वले इत्यादी. आणि मानवी जीवन येथील जे आहे ते लोकसंख्या अतिशय जिथं कमी आहे आणि शिकार व लाकूड तोड हे येथील प्रमुख व्यवसाय आणि शेती इथं कमी होते. त्यानंतर तिसरा प्रदेश जो आहे तो म्हणजे गवताळ प्रदेश, स्टेप्स व प्रेरी प्रदेश. आता इथं जगाच्या नकाशामध्ये स्टेप्स व प्रेरी प्रदेश जो गडद रंगाने दाखवलेला आहे बघा. आशियाचा मध्यभाग थोडासा येतो त्याच्यामध्ये आणि त्याचबरोबर युरोप खंडाचा काही, युरोप खंडाच्या खालचा बाजू थोडंसं येते, त्याचबरोबर उत्तर अमेरिकेचा काही भाग येतोय. याचं जे स्थान व प्रदेश आहे ते 30 अंश ते 55 उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान आहे. खंडाच्या आतील भागामध्ये हा गवताळ प्रेरी, स्टेप्स व प्रेरी प्रदेश आहे. आता येथील जे हवामान आहे तो बहुतेक पाऊस इथं उन्हाळ्यात पडतो. पाऊस सरासरी 400 ते 600 मिलीमीटर एवढा पडतो. नैसर्गिक वनस्पती ज्या आहेत इथं हिवाळ्यात गवत नष्ट होते. गवताची विस्तीर्ण कुरण या ठिकाणी आहेत. गवत कमी उंच व झुपक्याने वाढलेलं असतं या ठिकाणी. उदाहरणार्थ एल्डर, आता इथं एल्डर, पॉपलर इत्यादी झाडं या भागांमध्ये आढळतात प्रदेशामध्ये. आता प्राणी जीवन जे आहे ते हरणे, घोडे, कुत्रे, लांडगे, रानगवे, ससे, कांगारू, डिंगो इत्यादी प्राणी इथं. डिंगो हा नावाचा एक कुत्र्याचा प्रकार आहे, तो इथं आढळतो. पाळीव प्राण्यामध्ये शेळ्या, मेंढ्या, गाई, बैल, घोडे, गवत, सॉरी गाढव इत्यादी प्राणी, पाळीव प्राणी इथं पाळले जातात. आता पाळीव प्राणी इथं जे पाळले जातात का, तर हा गवताळ प्रदेश आहे आणि गवताळ प्रदेश इथं असल्यामुळं प्राण्यांना चारा मुबलक प्रमाणात उपलब्ध असतो आणि त्यामुळं इथं शेळ्या, मेंढ्या, गाई, बैल, घोडे, गाढव यासारखे पाळीव प्राणी मोठ्या प्रमाणात पाळले जातात. आता मानवी जीवन जे आहे ते गुरे चारणे, पशुपालन हा व्यवसाय इथं लोकांचा आहे. त्याचबरोबर कातड्यांचा तंबू, युर्ट ज्याला म्हणतात, यामध्ये लोक राहतात. एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी भटकत जीवन हे ती लोक पूर्वी जगत असत. आता किर्गिज लोक आता भटकत नाहीत तर पक्क्या घरात इथं राहतात. गव्हाची शेती इथे केली जाते. आता पुढचा जो प्रकार आहे, प्रदेश आहे, तो आहे उष्ण व वाळवंटी प्रदेश. आता उष्ण व वाळवंटी प्रदेश जो आहे, उष्ण व वाळवंटी प्रदेश हा 20 अंश ते 30 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान आहे. खंडाच्या पश्चिम भागात आढळतात. उत्तर आफ्रिका, कोलोरॅडो, उत्तर अमेरिका, अटाकामा दक्षिण अमेरिकेमध्ये आहे. थरचे वाळवंट आशिया खंडात आहे. कलहरी दक्षिण आफ्रिकेत आहे. तर हे सगळे वाळवंटी प्रदेश हे साधारण 20 अंश ते 30 अंश उत्तर अक्षवृत्त आणि दक्षिण अक्षवृत्तांच्या दरम्यान हे आढळतात.
आता येथील जे हवामान आहे ते हवामान कशा पद्धतीचं आहे पहा. येथील जे हवामान आहे ते 30 अंश ते 45 अंश सेल्सिअस एवढं तापमान असते. हिवाळ्यात 20 अंश ते 25 अंश सेल्सिअस इतकं तापमान असते. अतिउष्णता व अत्यल्प पर्जन्य, म्हणजे अत्यल्प म्हणजे अतिशय कमी, आणि रात्री खूप थंडी पडते वाळवंटी भागामध्ये. इथे कमीत कमी पाणी असलेली व काटेरी वनस्पती इथे आढळून येतात. जाड साल, अरुंद व मेनचट पाने, जमिनीतील ओलावा संपला की वनस्पती नष्ट होतात. उदाहरणार्थ निवडुंग, त्यानंतर घायपात आणि पाम, खजूर इत्यादी. आता उंट अन्न पाण्याशिवाय अनेक दिवस राहतो. जमिनीवर प्राण्यांची संख्या कमी. प्राणी दिवसा जमिनीखाली राहतात. उदाहरणार्थ साप, उंदीर, सरडे, विंचू, घोडे, बैल, गाढव, मेंढ्या इत्यादी पाळीव प्राणी इथं या प्रदेशामध्ये पाळले जातात. आता या मानवी जीवनामध्ये वाळवंटी प्रदेशामध्ये बदाऊन सहारा वाळवंटामध्ये हे लोक आढळतात. कलहरी वाळवंटामध्ये बुशमेन आणि ऑस्ट्रेलियामधील जे वाळवंट आहे त्या प्रदेशामध्ये ॲबॉरिजिन हे लोक राहतात. आता अनेक गरजा वाळवंटी प्रदेशामध्ये जनावरांपासून पूर्ण केल्या जातात. मरुद्याने व नद्यांची खोरी येथे शेती केली जाते. म्हणजे वाळवंटी प्रदेशामध्ये ज्या ज्या ठिकाणी मरुद्याने आहेत, मरुद्यानेमध्ये जमिनीचा भाग जिथं उघडा पडतो वाळू वाऱ्यानं उडून गेल्यानंतर, तर जिथं भूजल पातळी जमीन वरच्या बाजूला असते त्या ठिकाणी पाणी वर येतं आणि त्या ठिकाणी तलावासारखं पाणी साठून राहतं आणि जेव्हा हे पाणी साठून राहतं त्या बाजूला झाडं उगून येतात. अशा ठिकाणाला मरुद्यान असं म्हटलं जातं. मरुद्यान आणि नदी ज्या ठिकाणी असेल वाळवंटी भागामध्ये त्या ठिकाणीच शेती केली जाते, इतरत्र शेती केली जात नाही. आता दुसरा गवताळ प्रदेश आहे तो म्हणजे सुदानचा गवताळ प्रदेश. हा आफ्रिकेचा काही भाग आणि उत्तर अमेरिकेचा भाग याच्यामध्ये येतो. विषुववृत्ताच्या उत्तरेस व दक्षिणेस 5 अंश ते 20 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हा प्रदेश आढळून येतोय. आता येथील उन्हाळ्यातील तापमान सुमारे 35 अंश सेल्सिअस असते. त्याचबरोबर उन्हाळा हा उष्ण व दमट आणि हिवाळा हा उबदार व कोरडा असतो, असं याचं वैशिष्ट्य आहे या हवामानाचं. आता येथे असणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्या उंच व दाट गवत या प्रदेशामध्ये आढळून येतं. गवत सुमारे 6 मीटर उंच असते आणि अशा प्रकारच्या गवताला हत्ती गवत म्हटलं जातं, कारण हे गवत इतकं उंच असते की त्याच्यामध्ये साधारणपणे हत्ती पूर्ण जर त्यामध्ये असेल तर तो पूर्णपणे दिसत नाही, एवढ्या उंचीचं ते गवत असते, म्हणून त्याला हत्ती गवत असं म्हटलं जातं. आता तुरळक वृक्ष व झाडे जे आहेत ते शेंड्यांकडे छत्रीसारख्या आकाराचे असतात. उदाहरणार्थ बेल, बोर, घायपात.
तर या सुदान प्रदेशामध्ये बेल, बोर, गायपात, अननस, निवडुंग इत्यादी वनस्पती इथं आढळून येतात. आता प्राणी जीवनामध्ये तृणजीवी प्राणी आणि मांसभक्षक प्राणी हे विपुल आहे तिथं, म्हणजे मोठ्या प्रमाणात आहे. कारण गवताळ प्रदेश असल्यामुळं तृणभक्षक प्राणी मोठ्या प्रमाणात की जे गवत खाऊन जगतात आणि त्यांची शिकार करून जगणारे हिंस्र प्राणीसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आढळतात. आता अंगावर रंगीत पट्टे व ठिपके असणारे असे प्राणी इथं आहेत. उदाहरणार्थ सिंह, चित्ता, तरस, लांडगा, जिराफ, झेब्रा, हत्ती, गेंडे, रानबैल, रेडे, कांगारू, एमू इत्यादी. आता मानवी जीवनामध्ये मातीच्या भिंती व गवताचे छप्पर असलेली साधी घरे इथं आढळून येतात. घरांना खिडक्या नसतात. ठेंगण्या व गोलाकार झोपड्यात राहतात. यांना क्रॉल म्हटलं जातं. क्रॉल हे साधारण आफ्रिका खंडामधील मसाई लोकांचे घराचा हा प्रकार आहे की मध्यभागी गुरांना ठेवलं जातं आणि त्या गुरांच्या संरक्षणासाठी कडेनं या लोकांच्या, मसाई लोकांच्या झोपड्या असतात. याला, ह्या गावाच्या रचनेला क्रॉल असं म्हटलं जातं. आता शिकार व पशुपालन हे येथील लोकांचं प्रमुख व्यवसाय. उदाहरणार्थ झुलू, हौसा, मसाई इत्यादी जमाती या गवता प्रदेशामध्ये आढळून येतात. आता शेवटचा जो प्रकार आहे प्रदेशाचा तो म्हणजे विषुववृत्तीय प्रदेश. विषुववृत्तीय प्रदेश जो आहे तो उत्तरेस व दक्षिणेस 5 अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान हा विषुववृत्तीय प्रदेश दिसून येतो. आता मलेशिया, इंडोनेशिया, सिंगापूर, गिनी व कांगो किनारा, ॲमेझॉन नदीचे खोरे हे याच्यामध्ये येतात. आता येथील हवामान जे आहे ते उन्हाळ्यातील तापमान सुमारे 30 अंश सेल्सिअस, सरासरी तापमान 57 अंश सेल्सिअस, सरासरी 2500 ते 3000 मिलीमीटर एवढा पाऊस या ठिकाणी पडतो. उष्ण व दमट हवामानामुळं झाडपाला कुजतो व हवा रोगट बनते आणि जास्त उष्णता आणि वर्षभर पाऊस असं हे येथील हवामानाचं वैशिष्ट्य आहे. विषुववृत्तावर हा भाग असल्यामुळं या ठिकाणी दुपारपर्यंत कडक ऊन आणि त्याच्यानंतर दुपारनंतर मुसळधार पाऊस अशी स्थिती साधारण येथील हवामानाची असते. आता येथील जे वनस्पती आहे ते घनदाट सदाहरित वने इथं आढळून येतात. वनस्पतीमध्ये भरपूर विविधता दिसून येते. दलदलयुक्त प्रदेश, कठीण लाकडांचे उंच वृक्ष इथं आहेत. आता या घनदाट वनांमध्ये mahogany, green heart, rosewood, ebony यासारखे वृक्ष इथं आढळून येतात. प्राण्यांमध्ये खूप विविधता या प्रदेशामध्ये दिसून येते. दलदलीच्या प्रदेशात सुसर, पानघोडा, ॲनाकोंडा इत्यादी प्राणी दिसून येतात. तर झाडावर राहणारे गोरिला, चिंपांजी, हॉर्नबिल इत्यादी पक्षी, त्याचबरोबर कीटक, विषारी त्सेत्से माशी. आता त्सेत्से माशी हे अतिशय विषारी मासे आहे. त्याचबरोबर मानवी जीवन, मानवी जीवन मध्ये लोकवस्ती या ठिकाणी या प्रदेशांमध्ये कमी आहे. विषुववृत्तीय दलदली प्रदेशामध्ये लोकांचं जीवन निसर्गावर अवलंबून असते. आदिवासी जमातींचे लोक ही लोक घरे झाडांवर बांधतात, कारण दलदलीचा प्रदेश असल्यामुळे. उदाहरणार्थ पिग्मी, बोरो इंडियन, सेमॉंग इत्यादी जमातीचे लोक या प्रदेशामध्ये राहतात. आता इथं या तक्त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला एक ॲक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे. चला खेळूया. पृष्ठ क्रमांक 32, 33 व 34 वरील नैसर्गिक प्रदेशांच्या तक्त्यातील प्रत्येक रकान्यांचे कार्ड तयार करा. ही कार्ड विद्यार्थ्यांमध्ये वाटून प्रत्येकाने नैसर्गिक प्रदेशाचे कुटुंब शोधण्याचा खेळ खेळा. आता तुम्ही हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला प्रत्येक प्रदेशाचा तुम्ही माहिती लिहिलेला असा तक्ता तेवढ्याच प्रदेशाचा तयार करू शकताय आणि हा खेळ खेळू शकताय. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नैसर्गिक प्रदेशांची ह्या 6 जे नैसर्गिक प्रदेश आहेत त्यांचा अभ्यास केलेला आहे. तुम्ही हा तक्ता घरी पुस्तकामध्ये अभ्यासायचा आहे, तुम्हाला अधिक तक्ता समजेल. याच्यावर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, त्यामुळं या तक्त्याचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.